नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर विषयी माहिती. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते मधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर नेहमीच चर्चेत असते. सध्या मालिकेत महाराष्ट्राची सुगरण जोडी स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत मिहीर अरुंधती आणि अनिरुद्ध संजना या दोन जोड्यांमध्ये चुरस रंगली आहे. या विशिष्ट भागाच्या निमित्ताने आई कुठे काय करते मालिकेतील कलाकार विविध एंटरटेनमेंट चॅनलशी संवाद साधताना दिसत आहेत. नुकताच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर आणि अभिनेता ऋषी सक्सेनाने राजश्री मराठीशी संवाद साधला. यावेळी मधुराणीने सासऱ्यांकडनं स्वयंपाक शिकल्याचा खुलासा केला आहे. मधुराणीला विचारलं की तुझा आवडता पदार्थ कोणता, जो पदार्थ तू आईकडून शिकली आहेस आणि जो तुला उत्तम जमतोय. हा प्रश्न ऐकताच अभिनेत्री हसू लागली. तिला तिचं हसू अनावर झालं. त्यानंतर मधुराणी म्हणाली, मी माझ्या आईसमोर कधीही कुठलाही पदार्थ शिकायला उभी राहिली नाही. मी खरंच सांगते, मला माझ्या सासऱ्यांनी स्वयंपाक शिकविला. मी त्यांच्याकडून स्वयंपाक शिकले, कारण त्यांची पत्नी गेल्यानंतर तूप कढवण्यापासून सगळं स्वतः शिकून केलं. तेव्हा यूट्यूब वगैरे काहीही नव्हतं. त्यांनी आजूबाजूच्या बायकांना भेटून रेसिपी उतरवून स्वयंपाक करायला शिकले. त्यांच्यापाशी मी उभं राहून स्वयंपाक शिकले. आजही मला माशाची आमटी बनवता येत नाही. आईकडून मी काहीच शिकले नाही, पण ती खूप छान सुगरण आहे. पुढे मधुराणी म्हणाली, मी माझ्या करिअर वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये इतकी व्यग्र होते की आईकडून स्वयंपाक शिकायचं राहून गेलं. तिने मला कधी असं म्हटलं नाही, हे शिकून घे, ते शिकून घे, हे आलं पाहिजे, ते आलं पाहिजे. तिला माहिती आहे वेळ पडल्यावर ती शिकेल. पण आमच्याकडे उलटा आहे. माझ्या मुलीला खूप स्वयंपाकाची आवड आहे. तिला वेगवेगळे पदार्थ बनवायला खूप आवडतात. ती मोमोज करते, पिझ्झा करते. ती स्वयंपाक करण्यात खूप उत्साही आहे. शाळेतूनही आल्यावर एखादा पदार्थ यूट्यूबवर शोधून ती बनवते. तिला खूप आवड आहे. मला ती करून घालते. या दरम्यान आई कुठे काय करते मालिकेत अभिनेता ऋषी सक्सेना मिहीर शर्माच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. मिहीर हा उत्तम शेफ दाखवण्यात आला आहे. त्याची आई अरुंधतीची खूप मोठी चाहती होती. आपल्या मुलाने अरुंधतीकडून गाणं शिकावं ही तिची इच्छा होती. आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मिहीर अरुंधतीकडून गाण्याचे धडे गिरविण्यात आला आहे. आपल्याला मधुराणी प्रभुलकरविषयी माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.